खूप मस्त. आणि हे आहे गावाकडलं वातावरण. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. तर गावावरून आल्यानंतर दोन तीन दिवसानंतर ब्लॉग शूट करत आहे, कारण घरात खूप जास्त पसारा होता आणि माहिती नाही कंपनीमधून खूप जास्त असा काळा काळा डस्ट येत आहे. दोन तीन दिवस झाले तर खूप काळं काळं इथे म्हणजे फरशीवर वगैरे खूप काळं काळं डस्ट, काळा काळा डस्ट होता आणि पाय अक्षरशः आमचे खालून असे काळे काळे झाले होते. तर ज्या दिवशी आम्ही ज्या दिवशी ज्या दिवशी आम्ही घरात एंटर केला त्या दिवशी, तर म्हणून मग ते दोन तीन दिवस तेच क्लिनिंग वगैरे करता करता वेळ झाला. आणि हो, मी काल रात्री परवाच्या दिवशी रात्री गेली होती बोरगावला परत, कारण की छकुली आली होती आणि माझा आशुभैया वगैरे अक्षित लावायला तिकडेच येणार होता, म्हणून मग आता त्याचं येणं होते नाही होत म्हणून त्यांनी मला तिकडेच बोलवून घेतलं. मग मी छकुली इकडूनच गेली, तर त्यांच्यासोबत मग मी पण चालली गेली आणि संकेत आणि आशुभैयाला तिथेच बोरगावलाच अक्षित लावून दिली. मी अक्षू, निकू आणि सागर यांना मी आता गावाला अक्षित लावणार, तर त्यासाठीच मी आता तयार झालेली आहे आणि आता मी जात आहे तिथे गावाला, पर म्हणजेच परसोडीला. तर सगळी तयारी वगैरे सगळं झालेलं आहे. आणि शानू कालच गेली, कारण आज होता सॅटरडे, तर आज तसंही तिला पाठवायचं नव्हतं कारण गावाला जायचं होतं म्हणून. तर ती कालच मला आणून दिलं त्यांनी सकाळी काल, तर शानूसुद्धा त्यांच्यासोबत गावाला गेली. तर असं आहे. आणि जास्त दिवसासाठी काही जाणार नाही आहे गावाला, बस आज जाणार आणि उद्या परत येणार, कारण आता सुट्ट्या वगैरे सगळं संपलेलं आहे, त्याच्यामुळे आता सुट्ट्या वगैरे काही मिळणार नाही. तर म्हणून म्हणून जास्त दिवस मुक्काम न करता आता एकच दिवसासाठी चाललेली आहे. एक उद्या सकाळी आम्हाला लवकरात लवकर परत यायचं आहे. तर चला मग मंडळी, भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. निघालेलो आम्ही भूर जायला, कारण मी तर आली आहे जाऊन, पण हे यांच्या सासरी या दिवाळीला गेलेले नाही आहे, त्याच्यामुळे माझ्यापेक्षा जास्त ते अजून आहे.
भोर जायला.
तर पोहोचली मी माझ्या माहेरी आणि मेन म्हणजे ना काकूनी यावेळेस खूप छान काम केलं. यावेळेस गेल्या गेल्या पाहुणचार होता, तर बरं झालं की कारण वेळ कमी होता आणि दोन तीन घरी म्हटलं की थोडंसं टाईम चाललाच जातो, त्यामुळे मग खूप छान काम केलं यावेळेस.
कसा झाला स्वयंपाक?
गुड मॉर्निंग ना, गुड मॉर्निंग.
स्वयंपाक कसा झाला?
चांगला झाला, बढिया, एक नंबर.
उद्याची काही ख्वाहिश आहे का तुमची?
नाही, उद्याची काहीच खायचं नाही.
<laughs> संडे आहे ना उद्या.
नाही, काहीच खायचं नाही.
<laughs>
आणि त्याची झालेली आहे, झाडा बंद आहे.
बंद आहे.
टिकला नाही लावून आले तर आज
<laughs> सत्य शिंक.
काल टिंका टीका लावून होते, आज टीका नाही.
टीका काढून आले.
यांचं सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर आम्ही बसलो जेवण करायला आणि आमची शानू दिदी पण आलेली होती. तर ती थोडी लेट आली. मी आल्यानंतर अशी लगेच धावत आली नाही की मम्मी आली मम्मी आली म्हणून. तर जेवणात होतं आज पनीरची भाजी, वरण भात, पोळी, कढी, भजे, पापड एवढं सगळं होतं. छान असं जेवण झालं. जेवण झाल्यानंतर थोडा वेळ आराम करतच नाही तर माझा भाऊ सागर तो आला आणि त्यांनी पाण्या पाण्याचा खेळ सुरू केला. नेहमीसारखं मी दिवाळीत होळी खेळते इथे. मी स्टार्ट करत नाही, स्टार्ट तो करते आणि मग मी सुरू झाली का मग मी काही एंड करत नाही लवकरात लवकर.
विनोद मामा आहे. तसं थोडी आहे.
कॅमेरा घेऊन घे तिच्या बच्चा, मोबाईल घे.
हे गाव घेतलं ना.
ती बरोबर व्हिडिओ नाही करत, घेतली मोबाईल. श्यामा
जाऊ दे या.
तू हलू नको ना.
नाही हलवलं. पल्लीची दिवाळी फटाक्याची नाही राहत, पाण्याची राहते.
दिवाळी का कोणतंच नाही काही.
हिची नेहमी नाही का पाण्याचीच हे राहते.
हे दोन असले का कोणते
माया काही घेतलीच नाही. मध्ये मला
का?
तू इकडे होऊन जा मम्मी, इकडे होऊन जा.
चावल एखादी
अरे सा नाही, सा निके नाही. ये लक्ष्मण काकाले ओढत.
कपडे चेंज करून या आपाजी तुम्हाला ओळख. इथंच खा ना. इथं का कोण? इकडे इकडे इथे इथे. होळी आहे का होळी?
अहो जाऊ दे ना, खाऊ दे ना. जिथं खाते तिथं घेऊन गेलो टोमे तिकडं.
हा, मला ताप आहे, मला ताप आहे.
मला ओलं करताना ताप नव्हता का तुला?
आता चाललो आहे आम्ही शेतामध्ये आणि शानूचं इकडं कांगाई सुरू आहे, कारण काकूचा जो कुत्रा आहे टॉमी, तर तो नाही का हिच्या मागे धावतो. हे काय करते, एका जागी थांबत नाही काही नाही, हे धावते. तर मग त्याला वाटते की हे खेळतच आहे माझ्यासोबत, म्हणून तो पण धावते. करत काहीच नाही पण धावते. रेसिंग सुरू राहते दोघांमध्ये. हिच्या अंगाच्या वर झालं की मग हे रडायला लागते. <laughs> सत्यशिंग. तर चला मग आता आम्ही चाललेलो आहोत शेतात. फोटो वगैरे काढायचा विचार सुरू आहे, पण सूर्य गायब झालेला आहे. अंधार येईन का?
सोबत येऊन राहिलं ते.
हा टॉमी सोबत येत आहे.
हो ते पाय मग.
अरे कवा आले, कशी चालले काही पताच नाही लागत पण तुला.
चाललो आम्ही आता
हो का?
प्रियांका आपण तेच येतो म्हणा, पण आपल्या मागं इकडून येऊन तर कुत्रे तेच कर ना.
म्हणते इथं.
इथं.
हम्म.
हो का?
आता ही गाडी कशी काढन ना?
हा.
इले तर मदत खड्डा नाही पाहिजे, उंच नाही पाहिजे.
ए कॅमेरा काय झालं?
ते बरोबर
अरे बापरे, पूर्ण रस्ता चांगला आहे आणि इथेच एवढा मोठा खड्डा आहे.
हम्म, हे आता हे ढोरं वासरायचं ना चांगलं.
हम्म काऊन पण एवढं काम काऊन ठेवलं?
राय काम ठेवलं नाही, हे पाण्याने गेलं बाई.
हो का?
पाण्यानं वाया गेलं पूर्ण हे.
<laughs>
जेवली ना आता?
आता नाही जाते एकडी.
एक पोरग नाही आलं पाहिजे सोबत.
पोरायला रोजच पाहिले बाबा.
म्हणून त्यांना पाऊस नाही लागत.
रोज फिरू फिरू ते हेच आहे ना पोरग.
वाव, छोटीशी नदी नाही आहे ना लायशानू तर, पण गंद्या पाण्याचा नाही आहे,
नवायचे नाही आपल्या नवायचे.
चांगलं बनव.
चांगल्या पाण्याचा नाला आहे. बापरे बाप, किती मोठे मोठे झाडं वाढलेले आहे इकडे.
एवढं फवारा काऊन नाही मारत ते?
असं वाटत आहे गुफेतूनच चाललो की काय.
फवारा काऊन नाही मारत इकडे?
काकू फवारा काऊन नाही मारत? हा,
ए चना पेरला का विजू?
नाही ना, पेरतच नाही.
हे कोणाचं आहे?
सोयाबीन बरोबर तासा तासानं निघालं ना.
हे होतो आहे. निघालं पाण्यानं नाही का आता निघालं.
हा फुटलं असं ते सोयाबीन तासा तासान बरोबर निघाले आपलं वावर.
कोणचं?
हे
हो का?
ते तेवढाच गड्डा पडला नाही तो ग- गाडी मस्त जाते इथून.
नाही, हे आजूबाजूला वाढलं ना तर राय
लय मरून राहिल्या काऊन तर मर रोग येऊन राहिला.
मररोग
मरत आहे तर मग मरो.
मररोग.
किती संध्याकाळच्या पाहिजे तुम्ही वावरात आली.
आम्हाला वेळच नाही भेटला ना दिवसभरापासून. हा कापूस कोणाचा आहे? मोठे बाबाचा आहे का?
तिकडे लक्ष कर जा बा, डुकर गिरायचे असं.
हो.
आपण राहू फोटोच्या धुंदी.
नाही तर का. हो ना, इकडल्या खूप तुरी मेल्या ग काकू.
मी इकडला पाहतो हो ना, पाहिलं तो पाण्या पाण्याचे आहे बा इकडं डुकर आहे सगळं.
चला फाडतो
हे कशाचं विहिरीचं आहे काकू? विहीर खोदली ना तुझ्या वावरात?
हो
चला फडाव.
विहीरच पाहायसाठी आलो आम्ही.
हो काय घेणं हे बाई, हे इकडं
<laughs>
गड्डा खोदला.
डुकरं बसून होते.
हा
हो काय?
इथं डुकरं राहते.
हो का?
लवकर लवकर तू किती झाड आहे मोठमोठे.
हा डुकर म्हणतो तशी तू का गंमत समजू राहिली का?
फाडतच नाही ते.
तुला गंमत समजते का?
हो, हे रेती बा कुठं आहे?
डुकर आहे.
पण पाहिले नाही का दगड?
डुक्कर गोरा असते का काळा असते काकू?
अरे
मलाच नाही माहित, अजून
मग
हे विहिरीतली माती होय का?
पाहिलाच नाही.
हो, झेंडू मस्त लागून आहे ग.
हा अरे
काय?
या रेती तिथं असते हेवाली
हा
मग
हे माती तिथं सोनं फोनं राहते ना.
हा
हो निघाला का जीव
हो हो काही सापडत नाही जे आपल्याला खाऊन तो.
नाही तिथं जाय का पाहिजे
हे चमकलं तिथं तर का होय बरं.
चमकलं.
असं तर निघत बा बाहेर.
वंदू काकूच्या शेतात विहीर केली, त्याच्यामुळे आम्ही बघायला आलो विहीर.
म्हणजे ते
उद्घाटन काकू मग वास्तू नाही केला का काकू तू?
इकडे ना काय झालं?
पहिलीच वेळ होय मी आली तर, अजूनही नाही पाहिलं.
काय कोण आहे?
किती वेळा म्हटलं मी यायले, मी येतो मी येतो मी येतो, नाही नेलं मला
बापरे, पाणी भरपूर आहे.
हे पाय तिकडे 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 नाही जात विहीर होय तो.
वीर पाहिले. पाय जा, ए ए तिथूनच पाय.
का म्हणून दिसत नाही?
इकडं ये दिसते इकडे.
इकडे ए माझ्याकडे ये.
बाय, तिकडेच राहा.
काकू तुमच्याच नावावर आहे बाबा,
हो ए
हा
काकूच्याच नावावर आहे बाबा.
पाहिजे बाई, कोण कोणाचं पाहिजे होतं?
सानू,
पोराचं
विहिरीला पाणी वगैरे भरपूर आहे काकू तुझ्या.
हा झाड उपटून ठेवून दिलं. फुसके आहे ना मग ते राहू दे, जेव्हा तुळशीचं लग्न लावते तेव्हा नाही आचे.
ए आपण झाडं उपडू, थांब.
ओय इकडे
चल चल झाडं.
तुळशीचे लग्न राहते तेव्हा नाही लागते
पल्लू
हां
फुलं आत्ता लागून राहिले त्याला जमते.
चिमलन फु चिमलं फुल देते का ग तुम्हाला? नाही ग, ताजं ताजं
पाणी जमते आहे हो.
फोटो काढ.
आता हे लागून राहिले झाड, हे फुलं आता.
आहे.
वीर इकडे नको जाऊ, कारभार नको करू.
झाडं तर चोरू दे.
तू काय करतो बाई, झाड तोडून येतं का लावासाठी?
हो, हे छोटे छोटे. हो
आता मग थोडी थोडी मोठे मोठे घेतो मग.
छान
इकडे नको जाऊ. ए थांब थांब, कुठे ये रे?
चल हो ग इकडे. हां, माझा क्लचर दिला होता का संचय तुमच्यापाशी?
नाही
कुत्र्याची तो एक झापड लवकर होई पूर्ण.
पाणी वाढलं.
चला, झेंडूच्या झाडासाठी मी किती तरसली होती माहिती आहे का?
आम्हा मग इथं आता आता मागं मग निघाल रो पहिले टाकलं नाही निघाल ते तिथं टाकलं होतं, तिथली फुलं नेली मग काय वाल लागला
हां हां हां, वाल मस्त गेला वर.
ते. माय पोटी घसरण हो इली बोली खुशी
ए काकू घसरशील ना.
सागर घसरला इथून न ते आता एवढी मोठी खरं घसरण नाही का?
मोडमाड होई वाहन काकू.
ए बाई पोटे
झाडून चालला का?
अगं फोटो जाईन धोट्या तिचावाला.
मा बाई देवा,
काय तर साडी अटकली हा.
इकडून तरी चढा लागत होत. काढ काढ ती अंगून जाऊ दे.
एवढं
का तिला फोटो काढायची कशी खुशी वाटते.
बरोबर.
घसरून त्याची नाही बी.
काकू घसरण.
त्या दिवशी सागर तिथं चढला तर घसरला.
व्हिडिओ घ्या. हॅलो गाईज, नमस्कार मंडळी, मी मातीच्या ढिगावर चढली म्हणा.
ए फोटो काय किती बसली तिकडे.
हो हा मी येतो,
किती चांगलं वाटून राहिले. हे काही काही लावलेले झाड वय हे इकडून इकडून लावत नेलेले झाड वय.
हम्म
बरोबर.
घसरते, ये इकडे.
कारण आम्हाला बघायची होती या काकूची विहीर. मी विहीर झाली तेव्हापासून शेतात आली नाही, मागच्या वर्षी सुद्धा मला यायला नव्हतं मिळालं, म्हणून मी काकूला म्हटलं चल तर पटापट आणि जाऊ. आणि आलो तर आम्हाला त्यामध्ये खूपच छान असं काय म्हणते त्याला हे मिळालं,
बळ मिळालं.
नाही येण्याचं फळ मिळालं. ते बळ मिळालं म्हणते, इथं चढली तर तिला बळ बळाची हे दिसत आहे.
बळ मिळालं.
तर खूप छान असं आम्हाला निसर्गरम्य वातावरण बघायला मिळालं. हिच्या कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही. तुम्ही पटापट सबस्क्राईब करा आणि वॉच टाइम वाढवून द्या, म्हणजे काकू माझा माझी काकू नवीन मोबाईल घेणार पेमेंट जर सुरू झालं तर.
आता खाली घेतो ना, खालता खालता यायला पाहिजे ना.
माझी माझ्या काकूनी जसं मला माझ्या काकूनी जसं मला चढवलं तसं आता उतरवतो म्हणते ती, जसं काय मी खूप एवढीशी लहानशी पोरगी आहे.
आता आम्ही एवढं उंच चढलो बा. ए थांब,
काकू पकड ग. हा हा आता मला पकड, मी उडी मारतो.
हे माझं शेत आहे. ए तशी नको, पाय पडन.
थांब,
थांब, तिथून नको जाऊ पल्लू, तिथून नाही जमणार.
कुठून जाऊ मग? कुठून जमणार?
ये
खाली बस मग, खाली बस, मी इकडून जात आहे म्हणतो तुला थांब म्हणलं.
याला ओली माती,
ये जमते, ये खाली ये.
याला ओली माती लावा लागते.
ए काकू मला पकड.
हम्म. काही पकडायचं काम नाही, ये. काकू इकडूनच येऊन जा तुम्ही पण, इकडूनच येऊन जा.
आ आलं का? हो हात
ये बाजू, तू साडी घालून आहे.
हे याला माती लाव बाई. हे ओली माती इतकी ओली घे, या बुडातली बुडातली चढली तर मोठ्या फोटो काढायला बोलली हे आई बा. ये ये लवकर ये.
पकड सानू, पकड आजीला.
नाही नाही जा तू जा जा.
हा थांब, ते पकडते.
बरं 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 बरं.
साडी आहे का फाटली?
जाऊ दे साडी पाडते बाई देवा, खूपच हुशार बाई.
चंद्र इतकं छान दिसत आहे रिअलमध्ये. पूर्ण निळं निळं आकाश झालेलं आहे आणि चंद्र छान दिसत आहे इकडे. नो पोल्युशन ना काही ना काही. तर खूप छान असं चांदण्या वगैरे खूप छान दिसतात आणि इकडे सोबतच सूर्य इकडे मावळत आहे आणि किती छान वातावरण झालेलं आहे बघा, खूप मस्त. आणि हे आहे गावाकडलं वातावरण, म्हणून मला शेतात यायची खूप जास्त हौस असते. हे असं वातावरण वगैरे आणि मज्जा येते शेतामध्ये. तर चला आता मोठ्याच्या शेताकडे गेलो असतो आम्ही, पण आता गोष्ट अशी आहे की ही वेळ झालेला आहे.
हो वळ वळ अशी वळण
ओय ए,
हो ना,
राहते ना.
संध्याकाळी वावरातून लवकर निघा, तिकडेच करू.
हो चला आता आम्ही लवकर लवकर जातो, कारण की हो रानडुक्कर वगैरे येते त्यामुळे.
काही नाही होत आता. आली का भेव तर खूप लागते. हो ना, भेव खूप लागते, पण चालायला तर पाहिजे.
<laughs> म्हणून ते वर जाऊन बसली होती.
अंधार पडला.
<laughs> डुक्कर न डुक्कर नाही आले पाहिजे म्हणून. रानडुक्कर वगैरे असतात ना, त्यामुळे रात्रीचं थोडंसं भीती वाटते.
डुक्कर हे हे इथे डुक्कर.
हो का,
हो हो,
तेव्हा आवाज करत चाललेले. तर असं आहे आमच्या गावाकडलं वातावरण.
ते करणं एवढ्यात फिरणं फिरणं चालू आहे ना, टाकून द्या लागून थोडस.
छान.
माती कोण फेकत आहे माझं?
मी झाडं घेतलेले आहे, मी झेंडूचे, मातीचं असं ढेकून लावून घेतलेलं आहे. कोण आलं?
बाया
आणि तुम्हाला जर आवाज येत असेल ना असं इकडला, तर तो आवाज हे डुक्कर वगैरे हे ते येतात, त्याच्यामुळे असे आवाज चालू ठेवावं लागते.
अजूनही कोणाच्या तुरी शेवरे नाही काढले आणि फुलं नाही काढले ना.
हो का?
आतापर्यंत किती शेवरा काढला असता.
शेवरा म्हणजे?
पिवळे पिवळे हे फुलं नाही का?
हां हां हां, वातावरणाच्या म्हणे ना तू त्या दिवशी आभाळ वगैरे जर असलं ना फुलं छान येत नाही म्हणते तुरीला.
हो, तर ते पाण्याच्या ना.
तर मलाही काही माहीत नव्हतं, आता काकूनी सांगितलं म्हणून माहीत पडलं. आणि बाबाचं शेत, तर आता इकडे काही आम्ही जाऊ नाही. चालते का तिकडे का ग?
मग बोजी तुम्ही एकदम तिकडे ठेवली का गाडी?
हां
म्हणूनच आवाज देत होतो
हो, आवाज येत होता ना.
हो ना, आपण इकडे येतात यायच्या.
मोठे बाबाच्या शेताकडे जायचं काकू, मोठे बाबाच्या शेताकडे जायचं.
हा चल ना,
फुलं वगैरे
आता संध्याकाळी फुलं तर नाही घेऊ शकत आपण.
आजीच्या शेतात, आजीच्या शेतात, आजीच्या
हो,
आधीचं शेत तेच होय, आपलं शेत तिकडं आहे, तिकडल्या साईडनं
तिकडल्या साईडनं शेत आहे.
आपण गेलो ना ते आधीचं शेत होय.
आजी कुठे हे शेत आहे?
आता पुढच्या वर्षी आपण चांगलं झाडं गिडं लावू मस्त.
किती छान मस्त.
समोर घ्या म्हणा खास त्याला गाडी निघेपर्यंत.
बापरे, किती वेळपर्यंत अडून बसले होते आमच्यामुळे हे.
हो ना, हो ते आपण दिसलो पण त्याले म्हणून ते आले.
इकडे बैलबंडी जायची ती. हम्म, आवाज आला होता मला थोडासा.
हो हो,
हो, आवाज आला पण आपल्याला
आम्हाला अंधारात काही दिसलं नाही तुम्ही.
आवाज आला आम्हाला, पण आम्हाला वाटलं का इकडं बायका फक्त बाहेर.
हो का? आवाज दिला दोन तीन वेळा. सरकव. आईल बसू दिलंस तर समोरचा रस्ता दिसत होता.
घरी परत गेलो आणि लगेच तयारी केली राळेगावला जायसाठी, कारण यांचं म्हणणं होतं की त्यांच्याच पसंतीने शर्ट वगैरे जे काही कपडे घ्यायचे आहे तर यांच्याच म मुलांच्याच पसंतीने घेऊन घेऊया, कारण मग नंतर ते घेणार नाही घेणार आणि पैसे मग तसेच खर्चण्यात चालले जाते. त्यामुळे तर आशुभैयाला आणि संकेतला तर मी पैसेच देऊन दिले, कारण की वेळेवरचं काय करणार आहे. आणि आल्यानंतर इथे आम्ही आलो होतो तर आ, पहिले तर यांचे कपडे वगैरे पाहिले मुलांसाठी आणि म्हणजे टी शर्ट्स शर्ट्स वगैरे जे काय आहे ते. आणि त्याच्यानंतर मग शानूसाठी ना नाईट ड्रेस मी पाहिला तर इतका छान आणि इतका म्हणजे कमी किमतीमध्ये भेटला, सेलमध्ये होतं ते. तर दोनशे रुपयात दोन टी शर्ट आणि पॅन्टचा सेट, तर तीन असे घेतले तर ते आपल्याला म्हणजे तसे तर ते अडीचशे रुपयाला होते, तीन जर घेतले तर ते आपल्याला पडणार होते दोनशे रुपयाला, तर म्हणजे सहाशे रुपयाला तीन ड्रेस. तर म्हणून मग मी ते तिच्यासाठी ते पण घेऊन घेतले, मला आवडले होते ते फारच. तर आणि मग यांची वगैरे खरेदी वगैरे झाली. त्यानंतर यांना यांच्यासाठी पण शर्ट घेतलं काकूंनी, तर ते पाहत होतो पण यांना काही पसंत आलं नाही. मग आम्ही तिकडे दुसऱ्या शॉपमध्ये गेलो. इकडे आलो तर इकडे चालू होतं, एक रॅली निघाली होती, माहीत नाही कशाची होती तर. आणि इथे गोरिल्ला डान्स करत होते. आम्ही खरेदी वगैरे सोडून नाही इथे गोरिलांचा डान्स बघत बसलो. खरंच मी हे पहिल्यांदा पाहत आहे रॅलीमध्ये गोरिला वगैरे. तर हे आता आलेलं आहे वर्धेमध्ये सुद्धा भरपूरदा, म्हणजे आता इंस्टाग्राममध्ये वगैरे दिसतात, पण मी रिअलमध्ये पहिल्यांदा पाहत होते. आणि किती वेळपर्यंत आम्ही तेच पाहत राहिलो ब- भालूचा डान्स. मग आम्हाला लक्षात आलं, अरे आपण तर शॉपिंग करायला आलो म्हणून म्हणून मग आम्ही ते वगैरे सोडलं आणि मग आतमध्ये गेलो आणि आणि मग पुन्हा शर्ट वगैरे पाहिले. मला तर या गोरिलाचा खूपच असं डान्स आवडलेला होता. तर चला म्हटलं आज तर शूटसुद्धा करून घ्यावं आणि त्यानुसार तुम्हाला म्हणजे त्याच्यातून तुम्हालासुद्धा बघायला मिळणार. आणि बघा किती मस्त डान्स करत आहे ना, म्हणजे असं वाटतं की रिअल भालू भालू आला आणि रिअल म्हणजे रिअल असं वाटत होतं की रिअलच आहे आणि मस्त डान्स करत आहे ते. तर खूप छान वाटत होतं बघायला. पण मला हे नाही कळत की एवढ्या सगळ्या ह्याच्यात आणि एवढ्या म्हणजे ते किती असं मोठंच्या मोठं असते आणि कसं त्या आतमध्ये जो माणूस, जे काही मुलं असणार किंवा माणूस जे काही कोणी असणार त्यांना किती सफोकेशन आणि किती गरम होत असेल, पण पैशांसाठी करावंच लागते आणि एंटरटेनमेंट आजकाल खूप महत्त्वाचं झालेलं आहे. तर असो, त्यांना त्यांच्या मेहनतीचं फळ मिळायला हवंच, कारण की एवढं छान केलं ना सगळ्यांनी, खूप मस्त. रॅली वगैरे दिली सोडून आणि मग आलो आम्ही इकडे शर्ट बघायला. आणि शर्ट इथे खूप छान छान होते. तिकडले काही त्यांना आवडलेले नव्हते, पण इथे मी पाच सहा असे शर्ट काढलेले होते आणि स्वेट टी शर्टसुद्धा पाहिलं, पण ते काही तेवढं खास नव्हतं वाटत. तर माझ्या हातात जे शर्ट आहे तर ते शर्ट घेतलं आणि मग आम्ही निघालो घरी. जाता जाता पाणीपुरी खाणार म्हटलं, पण सगळं बंद झालेलं होतं.
तिकडून आल्यानंतर जेवण खावण केलं आणि आज खूप जास्त एक्झर्शन झालं, इकडे जा तिकडे जा तिकडे जा, लाईट पण गेली. तर चला आता लाईटही गेली आहे आणि वेळसुद्धा झालेला आहे. तर आता करते मी माझ्या व्लॉगला इथेच एंड. आणि आजचा vlog तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care, bye.
Bye bye.
Shanu Shanu किती डेंजर दिसते तू अंधारात. <laughs> शानूचा दात पडला. <laughs>